खूप दिवसांनी घराकडे गेलाय. घरकारी देखील खुश झाली, पोरा देखील बाजू घेऊन बसली. घरकारी त्यांचा धनियानू शिरवाळे करूया. पोरा विचारतात बाबानू शिरवाळे म्हणजे काय? म्हटलं शिरवाळे म्हणजे तुमच्या आवशी तो भोग काय करता तो बघा. तो तर माझं वांगड येऊन टपाकलो. माका सांगलो अशी तसं महाराणी बोलायल्या, तेही माझी पुन्हा खवळली. माका सांगता रात्रीच्या येळात महाराणीकडे तुमचा काम काय? आता काय डोंबल सांगतलो हेंका कळाक नको कधी बोलव होय ते. पण पुन्हा माझ्या घरकारणीची समजून काढलंय आणि सांगलंय जाऊन येतोय. तेव्हा माका सांगले ह्या बघा जाताचे पहिले आणि शेवटचे, याच्यानंतर जायचा असा दिवसाचा जायचा, रात्रीच्या वेळात जायचा नाही. आणि समजा जर रात्रीच्या वेळात महाराणींकडे गेलास लक्षात ठेवा, तुमचोच मसालो आणि तुमचीच हळद आहे आहे भगभग पडल्या त्या वाटायला लागला. आधी का बोलायली आणि बहु भया पहिला आधी आ गप्प बसली, अजिबात होतो नाही. कपाळा कसला तरी वाजायला कोप्यान कोण केल्या लगीन करू धावतली. ओ महाराणी नमस्कार.
आशीर्वाद. वेळीच आलात सोमनाथ.
कपाळाचा येळीच रात्रीचं बोलायला आणि येळीच लग्न घातलं.
सोमनाथ, तुमच्या जवळ महत्वाचं काम आहे.
हा बोला.
तुम्हाला प्रश्न पडला असेल मी यावेळी का बोलविलं?
होय होय.
राजकर्त्यांच्या जवळची विश्वासू व्यक्ती आपण आहात.
हा हा हा.
राजकर्त्यांबद्दल सारी तुम्हाला माहिती असेलच.
होय होय होय.
रात्रीच्या मध्यप्रहरी राजकर्ते कुठे जातात या गोष्टीची कल्पना आहे का तुम्हाला? हो, मी तुम्हाला काय विचारते?
नाही नाही, माझ्या कसा दोन पावलं मागे गेले काय मागा सगळं आठवता म्हणून मागे झाले होते एकदा. काय तुम्ही विचारलात रात्रीच्या वेळात राजा खंय जातो?
हम्म
हो, राजांचे शत्रू भरपूर आणि शत्रू म्हणजे पाहुणे नाही दिवसाचे येऊ, ते रात्रीच्या येतले.
हम्म हा, बरोबर.
त्याच्यामुळे राजांचा जवळ या काहीतरी रात्रीचा दलान बसायची काय का?
पण मला सांगा, लग्नापूर्वी राजकर्त्यांचं प्रेम वगैरे
हो, देव माणूस तो, त्याचा असा काय बोलायचा नाही.
हा
एक वेळ माझा विचार तर ठीक होता, माझा प्रेम होता मेवणेवर, लगीन गेली दुसऱ्या बरोबर.
म्हणजे तुमचं कोणावर होतं? हा, लग्नापूर्वी.
असं ते
पण आता सुखाचा संसार आहे ना, असू दे.
सगळा चुकत चाललेला असा. असं
पण रात्रीच्या मध्यप्रहरी आमची देवता कुठं जाते हा तुम्हाला निश्चितच माहीत असेल. तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवून ठेवता असं मला क्षणभर वाटते. सोमनाथ मागया, असं माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळणार नाही. यांना जरा मोह.
काय सांगतलं बघितलं अडकलं. आता हे का काय सांगा, त्यांचो कोपत आता म्हणा रात्री
सोमनाथ, सोमनाथ, तुम्हाला मुलं किती म्हणालात?
काय विचारलास?
तुम्हाला मुलं किती?
हा, त्या काय असा तर राजांमुळे असा.
काय?
ऐका पुढचा अंगा काय तास राजाने पाटील हात ठेवल्याने मी सांगावी, बादशाचे सगळे खर्च माझे, त्याच्यामुळे जास्त नाही. राजांच्या कृपेत फक्त सात फळं.
सात मुलं?
सात म्हणजे ही काय कमी झाली? त्याच्यापेक्षा जास्त किती काय मंडळा काढूची होत.
नको नको, पुरे. हे घ्या तुमच्या पहिल्या दोन मुलांसाठी या मुद्रिका.
हा, आता माका आठवता, पण तोंडात येणार ऐकला असला काहीतरी बघाय का माका आठवता.
होय ना? लवकर बोला. हे घ्या तुमच्यासाठी कंठा, मोत्याचा येतो.
हा, कुत्र्याचं मागा नको.
हो
साधं माणूस गावाला काय काय खातात, कुत्र्याचं मागा नको.
सोमनाथ, याला मोती म्हणतात, मोती.
एका मोती म्हणतो, माका फक्त माहिती आहे शेजारच्या कुत्र्याक मोती म्हणतात.
याचं मोल फार मोठं आहे. हे घ्या तुमच्या बायकोसाठी.
बोला, त्याचा काय संबंध?
बायकोसाठी. बायकोचा संबंध महत्वाचा असतो. दोन वेळा भोजन मिळतंय ना तुम्हाला?
फुकटचा नाही, खर्च करून घेऊन लाव असं नको नको.
सांगू तिला? हा, याला सुद्धा कारण आहे.
हो, पण बाईने किती दिला काय?
ती विचारणार घरी गेल्यानंतर, रात्रीच्या वेळी महाराणीजवळ का गेला होता, हा प्रश्न पडणार आहे तिला.
हा, औषध खावं भारी भाऊ यांका मला सुचला.
हम्म
तसा नाही इतक्या वर्ष लाकडं उचलले, माका वाटलं भुजो बनवला म्हणतो काय बोलतो.
ओ हम्म बोला लवकर, पटपट उत्तर द्या.
आता तुम्ही सांगता सगळ्या सांगता नाही, सगळ्या माका आठवाक लागला आणि दादा सगळ्या सांगा होय तर माझ्या मेवण्यात काहीतरी हैसरच सगळं यावाला लागलो.
हा हा, काय मेवणीचा काय संबंध आहे? मेवणी जवळ.
होय, दोघाय जण घराकडे इतक्या जमा झाली ना, आणि मी नाही दिसलंय काय विचार झाली मामाची ठाय.
हम्म हा, काय विश
तुमका माहिती नाही हा? एक दिवस आमच्याकडे हळदी कुंकुवा गेला. हळदी कुंकुवा विशेष हळदी कुंकवाच्या करंड्यात मसाला भरलेला असता.
काय विशेष काय असतं? हम्म काय
तिसरा बाई माणूस दिसत आला नाही फसा.
कोणाला घेऊन गेला वाटतं?
तुम्ही या मसाले, माझ्या मसाल्याचा अनुभव इलो आणि त्यांचो इलो.
हे घ्या, असू दे, बोला लवकर मेवणीसाठी.
भारी दिलात मो. आता मी तुमचा सगळा सांगतलोय, सगळा आठवाक लागला त्यावेळेस मी तुम बाबा माझं.
हो लवकर बोला. होय ना?
होता राजा झाला कोंबडा, शाप कुणाला नाही टळला. होता राजा झाला कोंबडा, शाप कुणाला नाही टळला.